आम्ही आज अ, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट लागला त्यांचा सन्मान करण्यासाठी आजचा कार्यक्रम ठेवला आणि इथं खास करून मार्गदर्शक म्हणून गणेश शिंदे साहेबांना बोलवलेलं आणि तसंच आमचे मंगेशजी चिवटे साहेब असतील. आणि मुलांना ह्याच्यातून काय बोध घे घेण्यात आलं, म्हणजे त्यांनाही वाटलं की बाबा आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजे. जसं त्यांनी काही गोष्टी सांगितले की आपण हवेत नाही राहिलं पाहिजे, हा रियालिटीमध्ये काय चाललं, जसं आजचा जो एरा आहे आपण डिजिटल डिजिटल इंस्टाग्राम आणि हे त्यात न राहता रियालिटीमध्ये राहिलं पाहिजे. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्या मित्रांनी ठरवलं की या विद्यां विद्यांतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा घ्यायचा आणि त्यांना सन्मान करायचा. कारण की आपण बघत आहात की आजकाल सगळं डिजिटलायझेशन होत आहे आणि राजकारण बोललो तर नुसतं मोठे बॅनर, लाईटी, पार्टी, रील आणि हे. पण आज मुख्यमंत्री आमचे D C M dedicated to common man Eknathji Shinde साहेबांच्या मार्गदर्शनावर आम्ही ह्या मुलांचं म्हणजे त्यांना आम्ही इथं मला वाटतं दहा मुल विद्यार्थीसुद्धा होते दहावी बारावीचे आमच्या स्लम एरियामधले वाड्या वस्त्यांतले, त्यांनासुद्धा देखील मदत करण्यात आली पंधरा पंधरा हजारची. आणि एक विद्यार्थी होती ती नीटची एक्झामची तयारी करते, तिची आई मला वाटतं वडापाव काहीतरी विक विकतात, पण तिची परिस्थिती नाही आहे. पण अशा काही विद्यार्थी माझ्याकडे आले टीचर्स घेऊन, त्यांना मी सत्तर हजाराचा चेक दिला. आणि जेही गुणवंत विद्यार्थी असतील, नव्वद टक्क्याच्या वर असतील, ऐंशी टक्क्याच्या वर असेल, कोणाला डॉक्टर बनायचं असेल तर मी ममीत चौगुले नगरसेवक म्हणून त्यांना मदत करणार. आणि आमचा सगळा चौगुले कुटुंब असतील, मित्रपरिवार असतील, आम्ही सगळे अशा विद्यार्थ्यांच्या पाठी उभं राहू आणि ऐरोलीमध्ये जास्तीत जास्त डॉक्टर, शिक्षक असे मोठे मोठे. हल्ली आता राजकारणाचा पॅटर्न बघितला आहे तुम्ही, आता काल बघितलं सगळं डिजिटलायझेशन झालं आहे. आता राजकारण असं झालं आहे की जो लोकांचं काम करेल ग्राउंड लेवलला, लोक त्यालाच खांद्यावर बसून ठेवणार. आपण बघतोय ऐरोलीचं वातावरण कसं झालं आहे, जो तो वाईट वाईट गाडी घेतोय आणि फिरतोय, काय काय चाललंय तुम्हाला माहिती आहे. कोणीतरी पत्रकारांनी विचारलं साहेबांना की अर्धी लोकं इथे गेले, अर्धे तिथे लोकं गेले, असं काही नाही आहे. आम्ही शिवसेना म्हणून एकत्रच आहे. आणि काल पूर्वेशभाईंनी सांगितलं की या टायमाला जास्तीत जास्त युवा नगरसेवक असतील आणि सुशिक्षित नगरसेवक असतील.
मला वाटतं की त्यांनी मला एवढं सगळं माझ्यासाठी एफर्ट्स घेतले आणि पैसे दिले त्यांनी मला सत्तर हजार रुपये माझ्या एज्युकेशनसाठी. मला एक M B B S doctor व्हायचं, मी त्यांना फक्त एक स्वप्न दाख सांगितलं होतं. त्यांनी त्या स्वप्नावरती म्हणजे मला मार्ग दाखवला, पैसे दिले त्यांनी मला. पी डब्ल्यू फिजिकवालामध्ये बिना काय विचारायचं, परिस्थिती काहीच विचारायचं, त्यांनी मला ॲडमिशनासाठी त्यांच्याकडनं पैसे दिले. काहीच विचारलं नाही त्यांनी मला. फक्त एवढं बोलले, तुला शिकायचं आहे ना शिक म्हणे, जेवढं शिकायचं आहे शिक म्हणे, वरपर्यंत जा म्हणे तू म्हणे. दिलं ते आ- असं तर कोणी देत नाही, लेकिन त्यांनी दिलं. म्हणजे त्यां त्यांचं म्हणजे कसं आहे की एज्युकेशनसाठी मुलं पुढं जायला पाहिजे. त्यांची सोच ती खूप आवडली मला.